बरोबर सर्व ठरलेल्या रणनीतीप्रमाणे सूडबुद्धीचं राजकारण महाराष्ट्रामध्ये चालू झालेलं आहे. काही महिन्यापूर्वी उद्धवजी ठाकरे यांची शिवसेना पक्ष, त्यांचं चिन्ह हे एकनाथ शिंदेना दिलं आणि काल इलेक्शन कमिशननी शरद पवार साहेबांचा पक्ष म्हणजे आमचा पक्ष आणि आमचं चिन्ह हे अजित पवार साहेबांना दिलं. हे सगळं ठरवून चाललेलं आहे. पण सर्वांना माहीत आहे, सर्वांना कल्पना आहे की राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना कोणी केली, राष्ट्रवादी काँग्रेसचं चिन्ह कोणाचं आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष महाराष्ट्रात आणि महाराष्ट्राच्या बाहेर कोणी वाढवला. जे आज आमच्यात दूर गेले त्या सर्वांना अनेक वर्ष 15-15, 20-20 वर्ष मंत्रिपद कोणी दिलं. आणि अशा पद्धतीने ज्या व्यक्तींनी, ज्या शरद पवार साहेबांनी राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना केली, स्वतः ते पक्षाचे अध्यक्ष होते आणि अशा पद्धतीनं सूडबुद्धीचं राजकारण करून त्यांचा पक्ष काढून घ्यायचा, त्यांचं चिन्ह काढून घ्यायचं. पण एक आपल्याला सांगतो की आमचा पक्षही शरद पवार आहे आणि आमचं चिन्ह पण शरद पवार साहेब आहे.